मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या या मुख्य कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय मंत्री महोदय, आमचे सर्व आमदार महोदय आणि प्रधान सचिव, त्याचबरोबर गिनीज बुक ऑफ रेकॉर्डचे विशेष आमंत्रित श्री प्रवीण पटेल आणि राज्यभरातून या ठिकाणी आलेले सर्वोत्तम शाळांचे मुख्याध्यापक, अध्यापक, सर्व पदाधिकारी, काही विद्यार्थी, आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. सर, खरं तर मार्च महिना हा खूप ताणतणावाचा महिना असतो, कारण परीक्षा सुरू असतात, परंतु हा महिना खूप आनंदाचा महिन्यामध्ये आता आता रूपांतरित झाला आहे, कारण आज आपण खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बक्षिसं आणि सगळं काही आनंद साजरा करतो आहोत. मला वाटत नाही की मार्च महिन्यामध्ये इतके आनंदी शिक्षण विभाग कधी असू शकतो, परंतु या उपक्रमामुळे खरोखर एक आनंदाची लहर सगळ्यांमध्ये पसरलेली आहे. सर, शिक्षण विभागाला एक नवी दिशा देणारं आणि नवचेतना देणारं हे अभियान आहे. आजपर्यंत आमच्या विभागामध्ये अनेक उपक्रम चालत होते, परंतु ते वर्षानुवर्ष म्हणजे गेले अनेक वर्षांपासून काही विभागात चालत होते, काही विभागात नव्हते, परंतु सगळ्यांना एका प्लॅटफॉर्मवर आणणारा असा हा कार्यक्रम आपल्याला पहिल्यांदाच मिळाला आहे. आणि जी स्पर्धा झाली आहे सर, मला खूप आनंद होतो सांगायला की राज्यातल्या 1,09,000 शाळांपैकी जवळपास 1,03,000 म्हणजे 95% शाळांनी यात सहभाग घेतला आहे. कदाचित हे खूप मोठं रेकॉर्ड असेल की इतक्या प्रमाणावर शाळा यामध्ये सहभागी होतात. आणि केवळ बाह्य रंगरोगटीवरती आपण भर नव्हता दिला यावेळेला, तर खूप कामं झाली. म्हणजे घटनात्मक मूल्यांचं संवर्धन असेल, वैज्ञानिक दृष्टिकोन असेल, या सगळ्या विषयांकडं म्हणजे बिहेवियरल चेंजेसकडं आपण बरंचसं लक्ष दिलं आणि ते सगळं काम करून घेतलं. केंद्र शाळेपासून ते राज्य पातळीपर्यंत ज्या ज्या काही निवड झाल्या त्या सगळ्या निवडी ज्या होत्या त्या अत्यंत पारदर्शक पद्धतीने, वस्तुनिष्ठ पद्धतीने झाल्या. आपण राज्यस्तरावरचं जे मूल्यमापन केलं ते करत असताना विशिष्ट भौगोलिक परिस्थिती, त्या भागातले प्रश्न, त्या भागातले रिसोर्सेस या सगळ्याचा विचार केला आणि जवळपास एकूण 2430 शाळांना 66 कोटी रुपयाची बक्षिसाची रक्कम सर आज आपण देत आहोत. या कार्यक्रमाचं आणखी एक मोठं वैशिष्ट्य हे आहे की हा कार्यक्रम राबवत जात असताना इतका प्रचंड प्रतिसाद सर मिळाला आहे की सांगायला अतिशय आनंद होतो की पहिल्यांदा शिक्षण विभागाच्या इतिहासात 3 गिनीज रेकॉर्ड आम्ही केलेले आहेत. आणि हे 3 गिनीज रेकॉर्ड जे आहेत ते अशा प्रकारचे आहेत सर की पूर्वीचं रेकॉर्ड ज्या मार्जिनने आपण तोडलं ते पण एक गिनीज रेकॉर्ड होऊ शकतं. म्हणजे आधीचं रेकॉर्ड जर 10,000चं असेल तर आम्ही 14 लाख, आधीचं रेकॉर्ड कुठेतरी 4 लाखाचं असेल तर आम्ही 15 लाख, आणि आधीचं रेकॉर्ड कुठेतरी 1.5 लाख असेल तर आम्ही 1.25 लाख, इतक्या रेकॉर्ड आम्ही त्याच्यामध्ये भर घातली आणि खूप चांगल्या प्रकारे हे अभियान राबवलेलं आहे. एकंदरीतच आपलं आव्हान आता वाढलं आहे, कारण जो दर्जा आपण आज गाठला आहे तो पुढचे वर्षभर आपल्याला टिकून ठेवायचा आहे. आणि हे अभियान आता आमच्या डिपार्टमेंटचं एक कायमस्वरूपी अभियान म्हणून स्वीकारलं जाणार आहे. म्हणून आपली सर्वांची जबाबदारी ही आहे की जो विश्वास माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी दोन्ही आणि मंत्री महोदयांनी आपल्यावर दाखवलाय, टाकलाय, त्याला आपल्याला पुरं पडायचं आहे. या निमित्ताने या अभियानात खूप वेगळ्या वेगळ्या यंत्रणांनी काम केलं. आमचे संचालक, उपसंचालक, शिक्षणाधिकारी हे तर होतेच, पण खाजगीसुद्धा बरेच लोक त्यामध्ये इन्व्हॉल्व होते, ते पण या ठिकाणी आले. आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो आणि पुढच्या वर्षी पण असंच एक जोरदार कार्यक्रम आपण घेऊ आणि हा कायमस्वरूपी उपक्रम आहे याची खात्री देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर या अभियानाचे संयोजक आणि मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी अमित हुक्केरीकर यांना मी विनंती करते की त्यांनी या आपल्या अभियानाविषयी माहिती द्यावी.
मंचावरील मान्यवरांना नमस्कार. माझे पहिले गुरु माझे आई वडील यांचं स्मरण करतो.